तुम्हाला माझा हा व्हिडिओ आठवतोय का? हा माझा विद्यार्थी करण काळे, जो इयत्ता 10वीमध्ये शिकत होता. हा माझा विद्यार्थी आहे करण, करण काळे. अतिशय हुशार आहे अभ्यासामध्ये. दहावीला आहे सध्या तो. आणि दिवाळीच्या बघा काय कामं करतो तो, किती मेहनती मुलगा आहे एकदम. गुड बॉय बेटा, एकदम गुड बॉय. उत्कर्ष विद्या मंदिर शाळेतल्या दोन टीचर्स मला आज भेटल्या आहेत. मॅडम, तो माझा विद्यार्थी आहे बघा, अतिशय हुशार विद्यार्थी हा 10वीच्या वर्गातला. खरोखर खूप हुशार आहे, एकदम टॅलेंट आहे. आणि हे सगळं तो काम करतो. हे बघ करण, गुड बॉय, एकदम गुड बॉय आहे करण आमचा.
जीवन एक संघर्ष है, जीवन एक संघर्ष है.
सफलता कधी गरिबी श्रीमंती पाहत नाही, तर ती फक्त मेहनत पाहते. आणि याच मेहनतीचे फळ आज करण काळेला मिळाले. S.S.C बोर्डाच्या परीक्षेत त्याने गांधी विद्यालयात दुसरा क्रमांक पटकावला आहे. लक्ष्मी खजुरे ही आमच्या शाळेत प्रथम आली आहे आणि विशेष म्हणजे तिने इंग्रजी विषयात 100पैकी 91 गुण प्राप्त केलेले आहेत. दोघांचेही हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
परों को खोल, जमाना उड़ान देखता है. परों को खोल, जमाना उड़ान देखता है. जमी पे बैठ के क्या आसमान देखता है.